छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळालंय आणि यामध्ये महाराष्ट्रातील अकरा किल्ल्यांचा समावेश असून तामिळनाडूमधील जिंजी किल्ल्याचा सुद्धा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील अकरा किल्ले म्हणजेच रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसंच तामिळनाडूमधल्या जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये गेलेले आहेत. महाराष्ट्रातील अकरा किल्ल्यांचा यामध्ये समावेश आहे. दरम्यान यावर मुख्यमंत्री devendra fadnavis काय म्हणालेले आहेत पाहूयात.
आपल्या सर्वांकरता अतिशय ऐतिहासिक, अभिमानास्पद आणि गौरवशाली क्षण आहे की आपले आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये स्थान देण्याचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे. खरं म्हणजे किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड याच्यासहित साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि तमिळनाडूतील जिंजी या किल्ल्याचा यामध्ये समावेश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी हे बारा किल्ले युनेस्को करता नॉमिनेट केले होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की युनेस्कोच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये वीस वेगवेगळ्या देशांना मतदान करायचं होतं आणि या वीसही देशांनी आपल्या छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत घेण्याकरता मतदान केलं आणि एक मताने हे किल्ले आता जागतिक वारसा यादीमध्ये आलेले आहेत.
तर छत्रपती शिवाजी महाराजांचे अकरा किल्ले युनेस्कोच्या वारसा यादीमध्ये गेलेले आहेत. तामिळनाडूमधल्या जिंजी या किल्ल्याचा सुद्धा यामध्ये समावेश आहे आणि राज्यातील अकरा किल्ल्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची ही बाब आहे. यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी यासह अकरा किल्ल्यांचा यामध्ये समावेश आहे. दरम्यान नेमक्या कोणत्या किल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीमध्ये स्थान मिळालेलं आहे सविस्तरपणे पाहूयात ग्राफिक्समधून. रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी, पन्हाळा आणि तामिळनाडूमधील जिंजी या किल्ल्यांचा युनेस्कोच्या वारसा यादीमध्ये समावेश झालाय.
Zee चोवीस तास.